अ, तीन व चार फेब्रुवारी रोजी विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे अमळनेरात.
विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं अठरावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन अमळनेरला होत आहे आणि साने गुरुजींच्या विचारांनी ही सर्व भूमी गरजती आहे आणि साने गुरुजींनी आम्हाला जी शिकवण दिली, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, ती हिंमत स्वतःमध्ये घेत जगाला प्रेम अर्पावे हा संदेश सांगत हे संमेलन अमळनेरमध्ये तीन आणि चार फेब्रुवारी रोजी होईल. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला दिला जाणारा निधी तात्काळ बंद करावा ही विद्रोही सांस्कृतिक चळवळीची भूमिका आहे. विचारांचा जागर झाला पाहिजे. भोजनावळी म्हणजे साहित्य संमेलन नसतं. आजकाल अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन म्हणजे सांस्कृतिक शेअर मार्केटिंग आहे. लोकांकडून येणाऱ्यांकडनं भरपूर निधी गोळा करणं, कवींकडनं निधी गोळा करणं आणि तो सर्व भोजनावळीवर पैसा खर्च करणं असा त्यांचा व्यवहार आहे आणि हा सांस्कृतिक व्यवहार असू शकत नाही असा आमचा आरोप त्यांच्यावर आहे. आणि आम्ही अठरावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन हे सर्जनशील साहित्यिकांच्या सहभागाचं, रसिकांच्या सहभागाचं आणि लोकशाही मूल्यांचं जागर करणारं असं हे साहित्य संमेलन विशेष ठरेल असा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करते.
अमळनेरमध्ये.
अमळनेरामध्येच हे साहित्य मराठी साहित्य संमेलन पण अ, अखिल भारत मराठी साहित्य संमेलन पण पार पडतं आहे आणि विद्रोही मराठी साहित्य संमेलन देखील पार पडतं आहे. दोघे आमने सामने, काय सांगणार?
आमने सामने हे याच्यासाठी आहे की आम्हाला हे सांगायचं आहे की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं जो साहित्याचा व्यवहार होतो त्याच्यावर फुली म्हणजे त्याला नकार आणि समतावादी मूल्य संस्कृतीला स्वीकार हे आमचं बोधचिन्ह सुद्धा आहे. समोरासमोर याच्यासाठी की समोरासमोर सांगण्यातून त्यांचा विचार तुम्ही प्रत्यक्ष त्याचे अनुभव घेणार आहात की काय व्यवहार ते करतायत. आपण काल आपल्या वर्तमानपत्रांमध्ये आणि चॅनलवर दाखवलंय चार हजार आणि आठ हजार अशा प्रतिनिधी शुल्क एका माणसाकडनं घेणं ही गंभीर गोष्ट आम्हाला वाटते. याचा अर्थ जी माणसं जी साधी आहेत, वाचक आहेत, ज्यांच्याकडे चार हजार रुपये प्रतिनिधी शुल्क भरायला नाहीत, त्यांनी साहित्य संमेलनामध्ये यायचं नाही का? तर हे वगळणारं साहित्य संमेलन आहे. हे जनत्यापासून परा जनता परामुख झालेली आहे अशी संमेलनं हे आहेत आणि म्हणून आम्हाला तुमच्या विषमतावादी साहित्य संस्कृतीला विरोध आहे. मग समतावादी साहित्य संस्कृतीचा व्यवहार कसा असतो हा आम्ही अमळनेरमध्ये आमनेसामने दाखवून देणार आहोत आणि या जिद्दीनं हे संमेलन आम्ही संघटित करतो.
काय आंदोलन बिंदोलन या संदर्भात?
आमचं संमेलनच एक आंदोलनासारखं आहे, त्यात वेगळं काय आहे? याच्यात विचारांचा म्हणजे पेटते अंगार आपण पाहणार आहात, आपण भूमिका पाहणार आहात जी उन्मादाच्या राजकारणाच्या विरोधात, फॅसिझमच्या विरोधात, सांस्कृतिक दहशतवादाच्या विरोधात आम्ही बोलणार आहोत, आमचे लेखक बोलणार आहेत, आमचे कवी बोलणार आहेत. त्यामुळे हे एक प्रकारचं आंदोलन आहे असं आपण म्हणू शकतो.
साने गुरुजींच्या पावनभूमीमध्ये दोन्ही साहित्य संमेलन थेट आमने सामने येणार आहेत.
साने गुरुजींचे फक्त काय एक स्लोगन काहीतरी ते स्वीकारतील, पण खुद्द अख्खा साने गुरुजी, तुम्ही स्वतः प्रश्न विचारा, साने गुरुजी असते तर कुठल्या मंडपात गेले असते? तर आम्हाला खात्री आहे साने गुरुजींचा विचार हा आमच्यासोबत आहे. आणि म्हणून तर अरे जे धर्माच्या नावावर दंग्यांना प्रोत्साहन देणारी माणसं साने गुरुजींचा विचार सांगू शकतात का? साने गुरुजींनी आम्हाला शिकवलं खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. हे हिंसावादी लोक आहेत आणि हे प्रेम संकल्पनाच स्वीकारू शकत नाहीत. आणि खरा धर्म हा प्रेम आहे हे सांगणारे साने गुरुजी आणि त्यांच्याच आमची टॅगलाईन विद्रोहीची, अठराव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाची टॅगलाईन खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे हे असणार आहे.
नाव सांग. नाव.
आपलं नाव? मी प्राध्यापक प्रतिमा परदेशी, विद्रोही सांस्कृतिक चळवळीची राज्याध्यक्ष.
Thank you.